अ, अ,
हं? अहो, काय झालं?
अ,
अरे, काय झालं? असं का करता तुम्ही?
अ,
रोज रोज पिऊन येता तुम्ही.
अरे जा ना.
आजूबाजूच्यांनी जर बघितलं तर आपली इज्जतच जाईल ना.
अरे अ, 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 अरे अरे चुप राहा ना तू.
या आत आता. अरे सांभाळून. अरे अरे पडू नका. अरे आरामात सांभाळून या ना.
अरे मी व्यवस्थित आहे, सोड मला.
अरे
अरे मी अरे
आता तुम्ही झोपा आधी. छे. अरे यार, नशीबच खराब आहे माझं. असं काय आहे त्या दारूमध्ये? रोज रोज दारू पिऊन येऊन माझं डोकं खराब करता तुम्ही. छी. अरे तिथे कुठे चाललात? हां?
आता सांगतो तुला.
अरे तिथे काय शोधत आहात?
अरे कुठे गेला? अरे हा.
हं? अरे ते सगळं का उचलत आहात? ते पैसे मी जमा करून ठेवले आहेत.
अरे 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 हट ना.
हं? अरे माझं म्हणणं ऐका ना.
अरे हट.
अरे यार, ते पैसे परत द्या ना प्लीज. बघा, माझं म्हणणं ऐका ना.
ए अरे जा ना. या पैशांनी मी पुन्हा बाहेर जाऊन पिन.
अरे अजून किती पिणार आहे? हे विष पिऊन मिळणार तरी काय तुम्हाला?
मला जाब विचारते? मी बाहेर जाऊन खूप पिन. तू शांत हो, तिकडे जा.
अरे अरे अरे, असं करू नका.
अरे जा म्हटलं.
आपल्या मुलांच्या फीससाठी ठेवलेत मी ते. मला द्या ना.
मुलांच्या शाळेच्या फी साठी ठेवले ते.
हो,
नाही शिकणार तर काही होणार नाहीये. माझ्या आनंदापेक्षा तुला अजून काही मोठं आहे का?
असं नका करू ना, मला पैसे द्या ना प्लीज. खूप मेहनतीने मी हे पैसे जमा केले आहेत आणि सांभाळून ठेवले आहेत.
अरे हात बाजूला कर तुझा.
ते पैसे मला द्या प्लीज, नाहीतर मुलांची फीस मी कशी जमा करू?
सोडा.
ते मला द्या ना. तुम्ही स्वतःच्या कमाईचे पैसे पण तर देत नाही मला. आणि हे जर तुम्ही घेतलं तर मी काय करू या फीससाठी?
अरे एकदा सांगितलं तरी सारखं सारखं बोलते.
नाही, मला द्या ना ते.
पडली ना तिकडेच.
अरे ऐका ना, अहो थांबा ना.
चल जा.
माझं म्हणणं तर ऐका.
दारू प्यायला चाललो मी, दारू प्यायला.
दार उघडा ना तुम्ही. अहो माझं ऐका ना तुम्ही प्लीज. इतक्या कष्टाने कमवलेल्या पैशांनी पिऊन आयुष्य खराब केलं. आता मुलांच्या फीससाठी जे पैसे जमा केले होते ते पण घेऊन गेला. आता मी काय करू? हं.
अ, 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 हं, हं, अ, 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 अ.
हॅलो.
हॅलो, आता कुठे आहात?
घरीच आहे. सांग काय झालं?
काही नाही, मी जिथे काम करते तिथपर्यंत येऊ शकता का?
हो, अर्ध्या तासात येतो.
अजून एक गोष्ट सांगते, जर सिक्युरिटीने तुम्हाला अडवलं तर म्हणाल इलेक्ट्रिशियन आहे.
का?
मी तुम्हाला इथून एक मिक्सी देईल, ते तुम्ही घरी घेऊन जाल, ठीक आहे? हां?
ठीक आहे.
अ, अ.
हं. हे सुमित्रा.
आई, असा ओरडतो का आहे? साहेब आत झोपले आहेत.
हं.
उठून यायला नको त्यांनी, मग प्रॉब्लेम होईल ना खूप.
ठीक आहे, ठीक आहे. सांग यायला का सांगितलं होतंस?
एक मिनिट इथेच थांब, मी येते.
हं.
आतमध्ये या भाऊ.
हं?
मिक्सी खराब झाला आहे, जरा रिपेअर करून लवकर आणून द्या, ठीक आहे?
हं. हो. हं.
घेऊन जा याला.
ए थांबा, हे कुठे घेऊन चाललाय तू?
हं,
हं?
अरे देवा.
हे सांग, हा कोण आहे? हा आपला मिक्सर घेऊन का चाललाय?
हा मिक्सी रिपेअर करणार आहे. काल जेव्हा मॅडम गावाला जात होत्या त्यांनी मला सांगितलं मिक्सी खराब झालेला आहे आणि तू त्याला रिपेअर करून टाक, म्हणून मी याला बोलवलं आणि दिला.
मिक्सर रिपेअर करण्यासाठी? काल रात्रीपर्यंत मिक्सर वर्किंग कंडिशनमध्ये होता ना?
हो ना. मला नाही माहिती सर, मॅडमनेच सांगितलंय.
हम्म, हम्म. ठीक आहे, घेऊन जा.
हो, ठीक आहे सर.
ए एक मिनिट थांब.
हं?
ते सगळं ठीक आहे, फक्त मिक्सर रिपेअर करायचं आहे ना? त्याला तू जार का देतेस?
दोघांना सोबत सर्व्हिस करेल तर चांगलं राहील असं भाऊंनी सांगितलं.
अरे भाऊ, जार घेऊन जाऊन काय करशील?
मिक्सी आणि जार दोन्ही घेऊन जावं लागतं. काम सोपं होतं सर.
असं आहे का? इथे आण. हा विचित्र बोलतोय ना. जर हे खराब आहे तर हेच घेऊन जायला हवं, याला घेऊन जायची काय गरज आहे?
हं.
हम्म, हम्म, हम्म.
अ,
आहा, अ, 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 अ.
अ, अ,
ही चेन याच्या आत काय करते?
अ, याबद्दल मला काही नाही माहिती सर.
तुझ्या आवाजात कंपन काय आहे? का बे, ही बरोबर बोलते का?
हो सर, ही खरीच बोलते. या जारमध्ये चेन कशी आली आम्हाला माहिती नाही सर.
काय बाई, माझ्यासोबत खोटं बोलतेस? रात्री मीच याला कबर्डमध्ये ठेवलं होतं.
आणि सकाळी तूच माझ्या रूममध्ये येऊन कपाट साफ करत होती ना?
नो सर. सर हे
जिथे काम करते तिथे चोरी करते का? थांब, आताच मी तुला पोलिसात देतो.
नाही सर, असं काही करू नका सर. नाही सर, प्लीज सर.
जर तुला असं सोडलं ना तर बरोबर नाही होणार.
पोलिसांना फोन नका करू सर. चुकून माझ्याकडून चूक झाली आहे सर. मला क्षमा करा सर.
जेव्हा तुला रंगेहात पकडलं तेव्हा माफी मागतेस? थांब, आताच पोलिसांना फोन करून बोलवतो मी.
सर, नको सर. यानंतर अशी चूक माझ्याकडनं होणार नाही. नको सर, पोलिसांना फोन नका करू सर. Please sir.
बघ बाई, तुला पैशांची गरज असेल तर मला विचारलं असतं, मी दिले असते. ते सगळं सोडून चोरी करणं बरोबर आहे का? उत्तर दे.
ठीक आहे सर.
ए, तू इथेच का उभा आहे? जा घरी जा.
सॉरी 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 सर, येतो सर.
हरामखोर. तू आपलं काम कर. तुझ्या वयाकडे पाहून तुला सोडतोय मी.
ठीक आहे.
पुन्हा असं काही झालं तर तुला सरळ पोलिसात देईन.
असं नाही होणार सर पुढे.
चल जा आता. हम्म. हम्म. हॅलो.
हां सर, तुम्ही ठीक आहात ना?
हो, बरं आहे मी. तू कशी आहेस?
मी ठीक आहे सर. सर, मला तुम्हाला भेटायचं आहे सर.
काही असेल ते फोनवरच बोल ना.
नाही सर, या गोष्टी मी फोनवर करू शकत नाही सर. तुम्ही आता कुठे आहात सर? मुंबईमध्ये आहात की बिझनेसच्या कामानिमित्त कुठे बाहेरगावी गेलात सर?
नाही नाही, सध्या मी मुंबईमध्येच आहे.
सर, मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे सर. तर मी आता आली तर चालेल का?
ठीक आहे, ये. मी घरी फ्रीच आहे.
ठीक आहे सर, तुम्ही WhatsAppवर लोकेशन शेअर करू शकता का? मी आता लगेच तुम्हाला भेटायला येते मग.
ओके, आताच शेअर करतो.
Okay sir, thank you sir. Sir?
ओ तू, <laughs> चल आत ये.
सर? हं.
बस ना.
हं. हां.
एक मिनिट, पिण्यासाठी काही घेऊन येतो.
नाही, नाही, याची काही गरज नाहीये सर.
अरे बस ना, मी आत्ताच आणतो. हे घे, उन्हातून आलीस ना, हे ज्यूस पी. काही हरकत नाही.
Thank you sir.
रिलॅक्स झालीस ना?
हं.
आता सांग, तुला काही बोलायचं होतं?
सर, मी एक आठवडा तुमच्या घरी राहू शकते का?
माझ्या घरी? का अचानक काय झालं?
हं.
तू तर बोलली होतीस तू कुठल्या अपार्टमेंटमध्ये राहतेस.
हो ना सर. आणि त्या अपार्टमेंटमध्ये मी एकटीच राहते सर.
अच्छा, असं आहे का? तुझ्यासोबत तुझे आई वडील किंवा भाऊ बहीण कोणीच नाही राहत का?
नाही सर, एकटीच राहते मी.
मला काही दिवसांपासून वेगवेगळे स्वप्न येतात आहे सर.
कळलं नाही, काय बोलतेस तू?
सर, मी झोपल्यावर मला खूप वाईट स्वप्न पडतात सर. आणि शांतपणे मी तिथे राहू शकत नाहीये सर. त्या स्वप्नांचं कारण ते घरच असेल असं मला वाटतंय सर. म्हणूनच जर मी काही दिवस थोडी बाहेर राहिली तर शांतता मिळेल ना? म्हणून मला इथे राहावंसं वाटतंय. आणि तसं हॉटेलमध्ये सुरक्षित नाही राहणार आणि या फ्लॅटमध्ये तुम्ही आणि आईच राहतात ना? मी एक आठवडा तुमच्या घरी राहू शकते सर?
अरे हे काय, याच्यावर कसा विश्वास ठेवू मी? हे 2024 आहे मॅडम, आणि या पिढीत तू भूत प्रेताबद्दल बोलते म्हणजे विश्वास होत नाहीये.
प्लीज सर, मी खरं बोलतेय सर. फक्त एकच आठवडा राहणार आहे सर.
ओके, एका आठवड्यासाठी राहशील ना, राहा.
हं.
पण इथे राहिल्यावर भूत प्रेताबद्दल काही बोलायचं नाही हं. खरं सांगायचं तर भूत प्रेत काहीच नसतं. असं आहे की तुम्हाला एकटं राहायला भीती वाटते म्हणून एक आठवडा राहण्याची परमिशन देतोय. ठीक आहे, 1 वीक नंतर काय करशील तू?
सर, याच आठवड्यात मी दुसऱ्या अपार्टमेंटमध्ये शिफ्ट व्हायचा विचार करतेय.
समजा तिथे गेल्यावरही भूताची स्वप्न दिसली तर काय करशील तू?
असे स्वप्न नाही येणार आहेत सर.
अगं समजा पडलंस तर काय करशील तू?
तिथून कुठल्या दुसऱ्या घरी जाईल मी सर मग. हसू नका ना सर.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. आजपासून एका आठवड्यापर्यंत तू इथे राहू शकतेस.
खूप खूप धन्यवाद सर.
हं.
<chuckles> ठीक आहे सर. एका आठवड्यासाठी जितकं सामान लागतं तितकं घेऊन येते.
Okay.
Bye sir.
Bye.
ठीक आहे सर, मी जाते आणि लगेज घेऊन एका तासाच्या आत येते.
Okay.
Bye sir.
Bye.